ओ कुठं चाललाय?
वारीला चाललोय.
थांबा, मला पण यायचंय.
अगं जा की, तुला काय वाट बी दिसत नाही काय?
मी एकटी जावं चालत?
काय पाय बी मोडत काय तुझं? अगं वारकरी कुठनं चालत येते ते आणि तुला दहा किलोमीटरला तुझं पाय मोडायला लागलं तर मी येते मी येते. जा की कोणतर मैत्रीण बघ जरा, जा हळूहळू चालत जावा.
नाही थांबा, आपण दोघं बी चालत जाऊया.
अगं दोस्त येत का, आम्ही दोघं तिघ जण एका गाडीवर जाणार आहे का?
का त्यांच्या गाड्या पेटल्या काय? का त्यांचा पाय मोडते तर चालत जायला?
अगं होय म्हणलोय का मी, होय म्हणलोय मी. त्यांच्या होत्या गाड्या पण त्यांच्या घरची घेऊन गेली ते का.
तुम्हाला बी एखादी भवानी घेऊन जायचं असेल, त्यामुळे एवढा जीवाचा आटापिटा चालू आहे.
अगं काय बोलते ग, देवा धर्माला चाललोय, जरा सुखा समाधानात जाऊ दे जरा, नाही ते आळ घेऊन माझ्यावर तू. देवाला चाललोय देवाला.
मग देवाला चाललाय, मग तुमची रुक्मिणी घरी ठेवून कशाला चाललाय तुम्ही एकटंच? मग
काय रे नासक्या अवलाद आहे, काय बी बोलतय कसं
काय कसं बी बोलते?
कळतंय का काय तुला? जरा जरा तर सुख समाधान आहे का आपल्या घरात? उठलं की भांडण, उठलं की भांडण, त्यामुळे तर आपण लॉस मध्ये चाललोय.
मग तुम्ही बी मला नीट घेऊन गपचीप गेला असता तर चल माझ्या संग आपण दोघं जाऊ ना म्हणलं असतं तर मी गपचीप बसली असती का?
मग तुला काल म्हणाय काय झालं? काल त्यांना मी होय म्हणलो होतो का?
मग ती त्यांच्या घरची घेऊन जाणार आणि तुम्हाला काय घरी ठेवून जा वाटते काय मला?
अगं मी नसतो म्हणलो त्यांना.
मी नव्हतो म्हणलाय.
आता तू म्हणले मला सकाळी तर म्हणायचं होतं नव्हतं होतं मग.
मग आता तुम्ही आवरा लागले, मी म्हणले मला न्या चला.
जा आता तुझ तू हाय तिथनं लोक कशी चालत येते ते ते त्यांना ते ही होतं, तुला हिथले इथं तो पाय मोडते दहा किलोमीटरला.
हा माझं पाय मोडते तर तुम्ही गाडीवर जाता काय? तुम्ही कुठे चला सांगा, मी गाडीला हात लावू देत नसते बघा तुम्हाला.
काय तुला न्यायला का तू हिरो बिरो नाही का एवढी?
हिरोपेक्षा पण देखणी दिसत नाही काय तुम्हाला? कशाला असता मग चार चार वेळा बघायला?
अगं कशाला तर उकरून काढायला लागली ते, कशाला उकरून काढते?
कशाला उकरून काढते माझी? तुम्ही गाडीला हात लावायचा नाही. माझ्या बापाने डाऊन पेमेंट भरलाय त्याचा, तुम्ही हात तर लावून सांगा, दाखवा तुम्हाला बघते.
वा रे वा, डाऊन पेमेंट भरलं, मी मागं लागलो तर द्या भरा म्हणून.
हा होय होय, तुम्ही हातच लावा गाडीला, नाही दगड घालून छुरा करेन तर बघा तर.
हा कर कर बघू, चल कर तू कर कर
हा करते करते काय भ्या वाटतंय का? चला चला, तुम्हाला लय झालं सोकला, तुम्ही सारखं सारखं जायला तुम्ही एकटंच.
घाल बरं बघू तर.
भीती का तुम्हाला?
मी जाणारच आहे.
मी घालणार गाडीवर दगड घालते बघा तर तुम्ही. तुम्हाला बघायचं आहे काय मी घालत नाही ती?
हा मी जाणार आहे.
तुम्ही गाडीलाच हात लावून बघा, तुम्हाला दाखवते कसं.
सारखी तुझी किरकिर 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 आहे सारखी.
माझी किरकिर आहे काय?
अगं मी देवाला चाललोय का, देवाला चाललोय तर
अहो मला पण न्या म्हणते व, तुम्हाला जायला मी नका म्हणत नाही.
मग जा गे खरमुडा तोंडाच्या
मला काय खरं म्हणत तोंडाचे,
शानपण करू नको लय.
मला न्यायचं गाडीवर स्वयंपाक करणार.
मग जा, मी तुला आडवं येत नाही,
तुमचे ते दोस्त, तुमचे दोस्त आहेत ते बघा जावा जावा, मला काय सांगू नका. त्यांच्या त्यांना सांगा घरची घ्यायची ती म्हणून.
जाणार आहे. आता ती गेली की सगळी,
गेले तर मग मी काय करू?
आता नाही बघ ती.
काय नाही मला काय सांगायला नाही, मी दगड घालीन गाडीवर. मग तुम्ही हात लावायला अजिबात गाडी सांगते मला, मी दगडच घालते. थांबा.
गाडीवर दगड घालून तुम्हाला ग बसा नाही तर
अगं शांतपण करू नका, जाऊ दे का कुणाला
गपचूप मला घेऊन जायचं.
नाही.
आता
हो
अजिबात हात लावायला नाही गाडीला. गाडी ठेवायचं पहिले.
तुझ्या पाया पुढं मी देवाला चाललोय, भांडण करू नका, देवाला तर भांडण करू नका.
मला न्यायचं असलं तर देवाला जायचं ना तर दोघांच बसायचं. पांडुरंग इथनं पावते आपण पाया पडा इथनं.
पडू कसल्या अवलादी जायचं कसं की जवा तवा अडवायचं तर जवा तर नाही ते आरोप घेते माझ्या नाही ती
मी असू द्या कसली तर आवलादीची, पण मला न्यायचं नाही नाही.
मला.
लोक येते ती म्हणताय मग बायकोला न्यायला काय तुम्हाला उरावर आलं काय?
अगं त्यांना भय म्हणतो मी, तू जागे तुला जोडीदार आहे की बाय आहे ते का गं?
मला तुमच्या बरोबर जायचं,
कशासाठी
मला तुमच्या बरोबर जायचं आहे.
पण कशासाठी?
कशासाठी म्हणजे मला बघायचंच आहे तुम मला तुमच्या संग यायचं.
हा एवढा तुझा हट्ट कशा पाय?
हट्ट म्हणजे शंभर माणसं चांदून टाकून घेतल्या तर तुम्हाला एवढं कशासाठी म्हणजे
हा अगं त्याचा काय विषय आहे का ग?
मग मग तुम्हाला काय लाज वाटायला लागली मला न्यायचं म्हणलं?
ए जा बाय तुझ्या पाया पडतो, जा कपडे तर बदलून ये जा.
हा मला सांगते तुम्हाला गेला बिला तर बघा लगेच येते मी.
हा, जा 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 जा.
<laughs>